कारण थोडं बघा पावसाळी वातावरण आहे. हा पिवळा झाला. दोन ऑलरेडी काढलेत आम्ही, तीन.
कटर नाही घेतला, हे काय घेतलं दोरा कापायचा. थांब, हे घे, मी तू कटर आणून देतो तुला. हे धरतो परत.
इकडे दोन आहेत, तीन आणि चार. आणि तो बघा खाली पाच, सहा, सहा आंबे आहेत. 10 आंबे आम्हाला मिळालेत.
ठीक आहे,
आता ह्याने कापायचं.
त्यांनी बरोबर कापलं जाईल. केशर केशर.
हापूस पण लावलेला, केशर निघाला. तिकडे जावं लागेल. हा एक वरती आहे. हे बघा,
ह्याच्याही वरती आहे. तो कच्चा आहे काय?
हा कच्चा काही काढावंच लागणार नाही. माझा हात <laughs> नाही होत ते.
हा पकड हा.
नाही.
म्हणून ती झाडं उंच नाही करायची असतात.
कलमाचे कसे उंच नाही होत.
का नाही होत? चांगली होतात.
किती झाले? 5. तिकडे आहे ना,
त्या साईडला आहे,
तसं इथून जाऊया.
इथून जा.
बघू ना, इथून काढतो ते उंच आहे ना. दोन आहे तिकडे अजून.
कुठे?
इकडे इकडे.
हो.
कशाला कसं लहानपणापासून आंबे लक्ष ठेवून रिझर्व करायची सवय आहे.
हो,
हा बाई इथे आहे खाली.
मोठा आहे मस्त. पिकल्यावर दाखवते तुम्हाला. उद्या निघायचं आहे ना म्हणून आजच काढून घेते. आणि आता पावसाचा पण काय भरोसा नाही.
पाऊस आहे पण हो.
नेलं सगळं ते चेक करू.
अजून नाही ना नक्की चेक कर, नाही तर मला 5 दिसले तुला 7 दिसतील.
वरती येत नाही ना कधी आंबे, ते आतमध्ये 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 येतात.
हातात येतात.
हे बघा, अजून 3 आंबे अगोदर काढलेत.
10 झाले टोटल.
हां, मस्त मोठे आंबे आहेत. बाय,
ठीक आहे, मी मशीन चालवत होतो पण.
बंद कर. Good morning. फणस कापते मी. हे कापून झाला, एवढे एवढे गरे काढून पण झाले, ते थोडंसं बाकी आहे, ते पण आता काढून घेते मी. निघायचं आहे ना म्हणून. खूप अतिशय सुंदर असा फणस आहे. आम्ही प्रिया नर्सरीला गेलो होतो ना, तेव्हा तुम्हाला दाखवलेलं बघा तो फणस.
छान आहे, गोड आहे ना बाग.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, आम्ही ॲक्च्युली भाजीसाठी मागितला होता त्यांच्याकडे, तर ते म्हणाले घेऊन जा कुठला पाहिजे तो. तर मी एक असा थोडासा मध्यम होता तो काढला, आणि मध्यम होता तो काढला.
2 दिवसांनी कापतो तर पिकलेला आहे, खाण्याजोगा आहे.
आज कापला तर तो पिकला. ॲक्च्युली भाजी बनवायला म्हणून मी काढला, तर तो छान गोड आज अतिशय सुंदर असा आहे हा फणस.
ही ही केळी आमचीच आहे भाजीची.
याला म्हणतात म्हैस केळी.
म्हैस का म्हैस केळी, हा मोठी जाडी
भाजीची केळी आहेत, पिकतच नाही ती.
केरळची आहे.
दरवेळेला आम्ही येतो 2-2 काढतो आणि भाजी बनवतो. ह्यावेळेला ना सगळे घेऊन जाणार आहे, शेजाऱ्यांना देणार 2-2 4-4.
पावसात ना वाऱ्याने पडून जातो मग आपटतो.
हे बघा एवढे मिळाले फणस. काही डब्यात भरणार आहे कारण एवढे काही आम्ही एकटे नाही खाऊ शकत.
एक केळफूल आहे,
आणि केळफूल पण काढले. आणि आणखीन एक बघा,
मस्त आले. आम्ही असेच टाकलेले, छान लागले मोती.
ज्वारी आमच्याकडे होऊ शकते.
चांगल्या प्रमाणात होते, व्यवस्थित.
असं तेल लावायचं हाताला आणि असं काढायचं.
ज्वारी पावसात पण होते.
होते.
ते बघितले नाही का तापीमध्ये आपण त्यांनी पाण्यात केलं. आणि शेजारच्यांनी आम्हाला आंबे दिले. लिंबा एवढे आंबट आहे.
असं रायता झालाय.
ते आहे. अगदी लिंबू आहे, लिंबू. थोडं माझं काम राहिलंय मधलं, बाकीचे सगळे झालंय. बाकी सगळं कापून झालं. अजून बियाण्याचा काही पत्ता नाही आहे भाताचा. पेरू पण लागले आहेत पण कच्चे आहेत. हे आमच्या शेजाऱ्याने दिले मुंबईच्या, ते लावायचे आहेत. चला मग आमचं
हे बघा ना. असं पिटुकला पिटुकला फणसाचा गरा.
घरी ते गोट्या कशात बघ.
पण अतिशय सुंदर आहे.
बिया बिया
बिया पण छोट्या आहेत.
अगदी छोट्या छोट्या.
म्हणजे अजून तो मोठा झाला असता, पण भाजीसाठी आणला आणि तो फुटला. आणि सुंदर निघाला.
पण ते मोठे नव्हतेच ना त्याच्यावर.
वरती पण नव्हतं.
ते
काय नाही झाला असता तो अजून एक महिन्याभरात. चला बाय, सी you.
बाय. हां, सगळं आमचं गवत कापायचं काम तर झालंय.
सगळी कामं झाली आमची आज. आणि हे बघा, हे शेवटचं काम. हे आंबट आंबट आंबे होते ना, ते आमच्या इथे शेजारी आहेत ना झाडावर त्यांच्या, बघा खूप मिळाले. जवळजवळ 40 एक आंबे दिले त्यांनी. म्हटलं आता काय करायचं, ते साठ घातले. बॉईल केले आंब्यांना, त्याचा ज्यूस काढला, थोडं गरम केला, थोडी साखर, गूळ आणि मीठ, आणि हे असं करून ठेवलं. आणि ताटाला तूप लावलं. हां, 3-4 दिवस लागतील.
कॅट आहे म्हणून बेरी आहे. पिकली तर एकदम गोड लागतात.
हे घे उषा, हे काढ सर्व बेरी. चला उषा, बाय.
बाय.
हा ATM mango आहे.
All time mango, ATM mango.
Variety एवढी चांगली नाही. काय म्हणतात त्याला? एक जरा किडला म्हणून पहिल्यांदाच काढला, पिवळा होता. आतमध्ये आहे. कधी पण याला मोहर येतो.
मोर मात्र खूप येतो.
पिकत नाही पण. तीन मिळाले, चार मिळाले याचे. हे तीन आणि एक पहिला काढला. तयार आहेत की नाही कळत नाही.
केसर सारखाच आहे वाटतं.
हां, लांबडा. आता ग्राफ्टिंग करून टाकणार आहे.
मग केळी अजून कधी एक महिना चालेल ना थांबलं तर? पपया काढूया.
पपया तीन चार निघतील हे बंच नाही.
पण काढायची.